ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेत अनेक विषयांवर भाष्य केलंय. शिंदे रुसून बसलेत, रुसलेल्या सुनबाईच्या सारख्या दिल्लीला चकरा वाढल्याची टीका संजय राऊतांनी केली आहे. भविष्यात शरद पवार आणि अजित पवारांसह मविआत येतील, सत्तेतून अजित पवारांना बाहेर पडावं लागेल असं वक्तव्यही राऊतांनी केलंय. भाजपकडे जोपर्यंत सत्ता आहे तोपर्यंत सगळं तनाने मनाने भाजपसोबत असणार, मात्र एकदा भाजपची सत्ता गेली की सगळे तनाने मनाने आमच्यासोबत येतील असा दावाही संजय राऊत यांनी केलाय.
इथे गुलामांचा बाजार भरलेला आहे, हे आम्ही रोज सांगतो. इथे गुलामांचा बाजार भरलेला आहे. म्हणून काही माणसाच्या मताला, विचारांना आणि जगण्याला काही किंमतच ठेवली नाही. सर्व काही पैशानं, तोही भ्रष्ट पैसा तोलला जातो. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे मांडलिक राजे आहेत एकनाथ शिंदेसारखे, ते सुद्धा स्वतःला या राज्याचे बादशाह समजून या गुलामीच्या बाजारामध्ये बोली लावत आहेत. आणि या गुलामांच्या राज्याचे दोन बादशाह दिल्लीमध्ये बसले आहेत, हे काल उद्धवजींनी सांगितलं. आणि त्यांची गुलामी आम्ही पत्करणार नाही, महाराष्ट्र पत्करणार नाही. या उपर आता तुम्ही जे सांगताय तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर काय काही सुरू आहे. आता माननीय शरद पवार आणि अजित पवार यांच्या पक्षाची जी युती आहे, एकत्रीकरण, हे जवळजवळ झाल्यासारखंच दिसत आहे ना, कारण ते एकाच चिन्हावर निवडणुका लढत आहेत. आता घड्याळावर सगळे लढणार आहेत अशी माझी माहिती आहे, मला माहिती नाही, मी ऐकलं आहे. त्याच्यामुळे तो प्रश्न आता विचारणं निरर्थक आहे त्या विषयावर. आता सोलापूरला दोन शिवसे Shivsena एकत्र लढतायत, माझ्याकडे माहिती नाही, माझ्याकडे माहिती नाही, हा निर्णय अधिकृतपणे झालेला नाही. असा विचार करतो आहोत किंवा आम्ही सगळे असा विचार करतो आहोत की शरद पवार हे अजित पवारांसह महाविकास आघाडीत येतील. असं काय विचार करतो की शरद पवार आणि अजित पवार हे महा हे एकत्रित महाविकास आघाडीमध्ये, म्हणजे अजित पवारांसह महाविकास आघाडीत असेल ना, कारण शरद पवार हे आमच्याबरोबर आहेत, त्यांचा पक्ष महाविकास आघाडीत आहे, अजित पवार हे महायुतीमध्ये आहेत, तरीही त्यांनी महाविकास आघाडीबरोबर पाठ लावलेला आहे. अशा वेळेला त्यांच्यावर तिथे कारवाई होईल, तिथे कारवाई होईल. आणि आमच्या माहितीनुसार आणि खात्री मला अशी आहे की भविष्यामध्ये शरद पवार अजित पवार एकत्रित महाविकास आघाडीत तुम्हाला दिसतील.
नाही, मग अजित पवार सरकारमधून बाहेर पडतील.
नाही, पण राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब,
त्यांना पडावं लागेल. एका दगडावर दोन पाय कसे ठेवणार, दोन दगडावरती पाय कसे ठेवणार?
नाही पण राऊत साहेब, भाजप.
त्यांना काहीतरी एक सोडावं लागेल ना, किंवा काहीतरी एक स्वीकारावं लागेल. बहुतेक ती गटस्थापना घटस्थापनेपर्यंत पुढे जाऊ शकते, कारण ते काय दोघांमधलं काय जुळत नाही आहे नीट. शिंदे रुसून बसलेले आहेत आणि रुसून बसलेल्या सुनबाई ज्या आहेत त्या सारख्या दिल्लीत फेऱ्या मारतायत आणि दिल्लीचे सासरे ऐकायला तयार नाहीत.
हां, त्याच्यामुळे त्या नववधूची फार अडचण झालेली आहे. करे तो क्या करे, हा इज्जत का सवाल आहे. बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे, बोलून तर गेलोय आमचा महापौर होणार, पण भारतीय जनता पक्ष असं कोणाला, त्यांची एक भूमिका अशी असते, माझं ते माझं आणि तुझं ते माझ्या बापाचं, या भूमिकेत हे सगळे लोक असतात.